एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
तिवसा बसस्थानकाची हालत अतिशय गंभीर झाली आहे. तिवसा तालुक्यातील बस स्थानक हे तालुक्यातील प्रवाशांसाठी महत्त्वाचे केंद्र असून तेथे बसण्याची व्यवस्था, स्वच्छता व इमारतीची देखभाल हे एस टी महामंडळ चांगल्या पद्धतीने करत आहे. परंतु बस स्थानक हे हायवेच्या सर्व्हिस रोडला लागून असल्याने तेथील नालीची समस्या कायम आहे. दरवर्षी पावसाळ्यात या नालीतून सांडपाणी वाहून संपूर्ण डेपो परिसरात वाहतो. त्यामुळे दुर्गंधी व अस्वच्छता निर्माण होत आहे. सध्या पावसाळ्यात डेंग्यू आणि मलेरिया यांच्यासारखे आजार वाढत असताना या परिसरात रोगराई पसरण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली. तिवसा बस स्थानक हे गर्दीचे स्थानक आहे, कारण अमरावती ते नागपूर जाणारे प्रवासी मोठ्या प्रमाणात येथे थांबतात. त्यामुळे प्रवाशांचा आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. एन एच ए आय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण ने I R B कंपनीसोबत हायवेचा करार केलेला आहे. त्यामुळे या समस्येबाबत मागील एक वर्षापासून I R बीकडे तक्रार करण्यात आली, तरी देखील कंपनीकडून अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. कंपनीच्या निष्काळजीपणामुळे समजत आहे की I R B कंपनीचे लक्ष केवळ टोल नाक्याचे पैसे खाण्याकडे आहेत. प्रत्यक्ष जबाबदाऱ्या पार पाडण्यात कंपनीला काही रस दिसत नाहीये. लवकरात लवकर नाल्याची समस्या दूर करून परिसर स्वच्छ ठेवावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
मी प्रतीक मोहोड, वाहतूक नियंत्रक, तिवसा बसस्थानक. आता मुसळधार पाऊस सुरू आहे बऱ्याच दिवसापासून आणि बऱ्याच दिवसापासून इथे बसस्थानकावर जे आपल्या सर्व्हिस लाईन आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात चोकअप झालेल्या आहे. त्यामुळे ते सांडपाणी वगैरे पूर्ण सांडा म्हणजे जमा होत आहे आणि वेळोवेळी आम्ही I R बीला पत्र पण दिलेले आहे त्यासंबंधी की आम्हाला त्या ज्या सर्व्हिस नाल्या आहे त्या पूर्णपणे चोकअप झालेल्या असल्यामुळं पूर्ण सांडपाणी आमच्या बसस्थानकात जमा होत आहे. त्यामुळे रोगराई पसरायची भीती निर्माण झालेली आहे. वेळोवेळी आम्ही त्यांना निवेदने दिलेली आहे आणि मी प्रत्यक्ष भेटीसुद्धा दिलेली आहे, तरीसुद्धा अजून त्यांनी कोणतीच दखल याबाबत घेतलेली नाही आहे.